आकाशवाणी MUMBAI. उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार विविध देशांमध्ये बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळ पाठवणार. आयएसआय दहशतवादी संघटनेतल्या स्लीपर मॉड्यूलच्या दोन सदस्यांना MUMBAI विमानतळावर अटक. एका आठवड्यानंतर आयपीएल क्रिकेट स्पर्धा पुन्हा सुरू. बेंगळुरूमधे रंगणार रॉयल चॅलेंजर्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्समधला सामना. आणि राज्यभरात विविध जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार सात बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं विविध देशांमध्ये पाठवणार आहे. या महिन्याच्या अखेरीला ही प्रतिनिधीमंडळं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांसह प्रमुख भागीदार देशांना भेट देतील. या प्रतिनिधीमंडळांमध्ये विविध राजकीय पक्षांचे खासदार, प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व आणि प्रतिष्ठित राजनैतिक अधिकाऱ्यांचा समावेश असेल. भाजपाचे रविशंकर प्रसाद आणि बैजयंत पांडा, CONGRESS चे शशी थरूर, जदयूचे संजय कुमार झा, द्रमुकच्या कनिमोळी, राष्ट्रवादी CONGRESS च्या सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे सात नेते आपापल्या प्रतिनिधीमंडळांचं नेतृत्व करतील. ही सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळं दहशतवादाविरोधातला भारताचा शून्य सहिष्णुता दृष्टिकोन जगासमोर मांडतील, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. राजकीय मतभेदांच्या पलीकडे राष्ट्रीय एकतेचं हे शक्तिशाली प्रतीक असल्याचं ते म्हणाले. दरम्यान CONGRESS नेते शशी थरूर यांनी जगातल्या पाच देशांमध्ये भारताच्या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी आपल्यावर सोपवल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. राष्ट्रहितासाठी आणि आपल्या सेवेची आवश्यकता असेल त्यावेळी आपण सदैव उपलब्ध राहू, असं त्यांनी म्हटलं आहे. भारताच्या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी स्वीकारताना राष्ट्रवादी CONGRESS च्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रधानमंत्री, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू आणि परराष्ट्र मंत्रालयाचे आभार मानले आहेत. भारत ही जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं झपाट्याने वाटचाल करत आहे. मात्र काही देश दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांच्या पाठीशी आहेत, हे दुर्दैव असल्याचं प्रतिनिधीमंडळाचे सदस्य शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. भारतीय सेनादलांनी केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात ठिकठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. MAHARASHTRA तही जनसामान्यांमध्ये ऑपरेशन सिंदूरबद्दल अभिमान आणि गौरवाची भावना व्यक्त होत आहे. हिंगोली इथं गांधी चौकातून काढलेल्या तिरंगा यात्रेत राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते. सांगली शहरात हुतात्मा चौकातून निघालेल्या तिरंगा यात्रेत आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह अनेक नागरिक तिरंगी झेंडे घेऊन सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरविषयी यावेळी नागरिकांनी प्रतिक्रिया दिली.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने तीन दिवसात जे पाकिस्तानाला धूळ चारली त्याबद्दल आम्ही सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी आज ही तिरंगा रॅली काढलेली होती. मोठ्या संख्येनं माजी सैनिक आणि सर्वच पक्षीय कुठे अभिनिवेश न ठेवता भविष्य नागरिक आज या रॅलीमध्ये आलेले होते आणि खूप उत्स्फूर्त रॅली निघाली.
आता ऐकूया धुळे जिल्ह्यातली प्रतिक्रिया.
भारत पाकिस्तानमध्ये जो तणाव चालू आहे त्या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम राबवली त्यामध्ये नेहमीप्रमाणे भारतीय लष्कराने जे उत्तुंग दैदिप्यमान यश मिळवलं आहे त्याबाबत मी भारतीय लष्कराचं अभिनंदन करतो. भारतीय सरकारने धडाडीचे निर्णय घेऊन त्यावर अंमलबजावणी करून परराष्ट्राला जे धूळ चारली त्याबद्दल मी सरकारच्या धडाडीच्या निर्णयांचं मी मी एक शेतकरी म्हणून कौतुक करत आहे.
कोल्हापूर शहरातल्या दसरा चौकातून आज सकाळी निघालेल्या तिरंगा यात्रेत खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजपचे पदाधिकारी आणि अनेक नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. पालघर शहरात आज काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेत वनमंत्री गणेश नाईक, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये यांच्यासह शहरातले नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोलापूर, गोंदिया, तुळजापूर, भंडारा, गडचिरोली तसंच नवी मुंबईत सानपाडा इथेही तिरंगा यात्रा काढण्यात आल्या होत्या. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश महिला मोर्चातर्फे सिंदूर यात्रांचं आयोजन राज्यभरात करणार असून मोठ्या संख्येने महिलांनी त्यात सहभागी व्हावं असं आवाहन महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी केलं आहे. मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात आज त्या वार्ताहरांशी बोलत होत्या. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान उद्या राज्याच्या दौऱ्यावर असून यावेळी ते नागपूरला भेट देणार आहेत. यावेळी ते विकसित कृषी या विषयावरच्या उच्चस्तरीय बैठकीचं अध्यक्षपद भूषवतील आणि नागपूर जिल्ह्याच्या प्रमुख कृषीविषयक आणि ग्रामविकास योजनांचा आढावा घेतील. आपल्या दौऱ्यात ते नॅशनल सॉईल स्पेक्ट्रल लायब्ररीचं उद्घाटन करतील. या कार्यक्रमात कृषी क्षेत्रासाठी नवोन्मेषी योगदान देणाऱ्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा गौरव केला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. स्वतःच्या मालकीच्या घरापासून वंचित असलेल्या लोकांना घरं मिळवून देण्यासाठी शासन वचनबद्ध असून पट्टे वाटपाच्या माध्यमातून त्यांना हक्काची घरं मिळतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूरमधल्या हैदराबाद हाऊस इथं आयोजित केलेल्या जनता दरबारात ते आज बोलत होते. सर्वांसाठी घरे योजना दोन हजार बावीस या धोरणाच्या अंतर्गत नागपूर शहरामधल्या नझूलच्या जागेवरील तीन हजार सातशे चौदा झोपडपट्टीधारकांचे अतिक्रमण नियमित करण्यात आलं आहे. त्यापैकी सात वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या एकवीस झोपडीधारकांना यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पट्टे वाटप करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एन आय ए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आयएसआय या बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटनेच्या स्लीपर मॉड्यूलच्या दोन सदस्यांना अटक केली आहे. दोन हजार तेवीस साली MAHARASHTRA त पुणे इथं आयईडी ही स्फोटकं बनवणं आणि त्याची चाचणी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. एनआयएने त्यांना MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक केली असून ते इंडोनेशियाच्या जकार्ता इथून परतले होते. हे दोन्ही आरोपी गेली दोन वर्ष फरार होते आणि एनआयएच्या MUMBAI तल्या विशेष न्यायालयानं त्यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंटही जारी केलं होतं. दोन्ही आरोपींची माहिती देणाऱ्यांना एनआयएने प्रत्येकी तीन लाख रुपयांचं रोख बक्षीस जाहीर केलं होतं. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं एनआयएच्या सूत्रांनी सांगितलं. एका आठवड्यानंतर आज पुन्हा आयपीएल क्रिकेट स्पर्धा सुरू होत आहे. यजमान रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियम इथं आज संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. मात्र पाऊस सुरू असल्यानं खेळपट्टीवर आच्छादन असून नाणेफेक ठरलेल्या वेळी होऊ शकली नाही. यापूर्वी भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावामुळे नऊ मे रोजी आयपीएल स्पर्धा स्थगित करण्यात आली होती. उर्वरित सामन्यांचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. मोहाली आणि धरमशाला इथं आता सामने होणार नाहीत. पंचवीस मे रोजी होणारा अंतिम सामना आता तीन जून रोजी होणार आहे. प्ले ऑफ सामन्याची ठिकाणं यथावकाश जाहीर होतील. राज्यातल्या उद्योगधंद्यांना प्रशिक्षित आणि कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी विविध भागांमध्ये कौशल्यवर्धन केंद्र उभारण्यात येतील, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. पुणे महानगरपालिका आणि टाटा समूहाच्या संयुक्त विद्यमाने पुण्यात बाणेर इथं उभारण्यात येणाऱ्या कौशल्यवर्धन केंद्राच्या भूमिपूजन समारंभात ते आज बोलत होते. टाटा समूहाच्या सहभागातून राज्यात चंद्रपूर, गडचिरोली इथं कौशल्यवर्धन केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे. तसंच कल्याण, डोंबिवली, रत्नागिरी, पुणे, शिर्डी, बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीही काम सुरू आहे. काश्मीर पूर्वीही भारताचाच भाग होता आणि आजही आहे आणि भविष्यातही राहील, असं शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. MUMBAI त सेना भवन इथं आयोजित खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुखांच्या बैठकीला ते संबोधित करत होते. देशावर संकट आल्यास आपण सरकारबरोबर एकजुटीने उभे राहू, असं ते म्हणाले. एक देश एक निवडणूक संकल्पना म्हणून ठीक आहे, परंतु प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी प्रचारात भाग घेता कामा नये, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यात आज अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. परभणी जिल्ह्यात आज संध्याकाळी विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज कणकवली, कुडाळसह अनेक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. नांदेड जिल्ह्यासाठी येत्या बुधवारपर्यंत येलो अलर्ट जारी केला आहे. जळगाव जिल्ह्यात दहा हजारहून अधिक हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. जालना जिल्ह्यातल्या काही भागात आज हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार विविध देशांमध्ये बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळ पाठवणार. आयएसआय दहशतवादी संघटनेतल्या स्लीपर मॉड्यूलच्या दोन सदस्यांना MUMBAI विमानतळावर अटक. एका आठवड्यानंतर आयपीएल क्रिकेट स्पर्धा पुन्हा सुरू. बेंगळुरूमध्ये रंगणार रॉयल चॅलेंजर्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्समधला सामना. आणि राज्यभरात विविध जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.